गूढ वाड्याचे रहस्य भाग दोन. त्या कुजबुजणाऱ्या आवाजाने संपूर्ण वातावरण भीतीदायक बनवलं होतं. अनिरुद्धने टॉर्चच्या प्रकाशात इकडे तिकडे पाहिलं, पण कोणीच दिसलं नाही. हवेचा गारठा आणखी वाढला. त्याच्या मनात अनेक प्रश्न उमटू लागले. हा आवाज खरोखर कुणाचा आहे? हा माझ्या मनाचा खेळ आहे का, की इथे काहीतरी भयंकर गुपित दडलेलं आहे? तो जड पावलांनी पुढे गेला. वाड्याच्या भिंतींवर कोरलेल्या काही आकृत्या त्याच्या नजरेत आल्या. त्या जुन्या काळातील विधींसारख्या दिसत होत्या. त्याने मोबाईल काढून त्या आकृत्यांचे फोटो काढले. तेवढ्यात पुन्हा एक विचित्र घटना घडली. समोर ठेवलेलं लाकडी टेबल आपोआप हलू लागलं. अनिरुद्ध चकित झाला. टेबलच्या वरती धुळीत काही अक्षरं उमटू लागली. जा इथून परत. अनिरुद्धने धीर एकवटला आणि मोठ्याने विचारलं, तू कोण आहेस आणि मला इथून जायला का सांगतो आहेस? क्षणभर काहीच उत्तर आलं नाही. पण नंतर एक हलकासा स्त्रीचा आवाज ऐकू आला, तू खूप पुढे आलास, आता परत फिरणं कठीण आहे. अनिरुद्धला त्या आवाजाच्या दिशेने जायची तीव्र इच्छा झाली. तो हळूहळू जिना चढत दुसऱ्या मजल्यावर गेला. वरती पोहोचताच त्याला एक ओसाड खोली दिसली. खोलीच्या मध्यभागी एक मोठं आरशासारखं काहीतरी ठेवलं होतं, पण त्यावर जाडसर काळसर कापड पसरलेलं होतं. अनिरुद्ध जवळ गेला आणि त्या कापडाला हात लावणार इतक्यात, थांब! आवाज असा भीषण होता की त्याचा हात थांबला. पण त्याने धाडस करून कापड बाजूला केलं आणि जे समोर दिसलं त्याने त्याचा श्वास रोखला. त्या आरशात त्याचाच प्रतिबिंब दिसत नव्हता. उलट त्यात एक वेगळीच व्यक्ती दिसत होती. एक स्त्री, लाल साडी नेसलेली, तिच्या कपाळावर मोठी टिकली होती आणि तिचे डोळे असामान्य चमकत होते. ती स्त्री मंद स्वरात हसली आणि म्हणाली, तू आता परत जाऊ शकत नाहीस, अनिरुद्ध. अनिरुद्धच्या शरीरात एक गारठा पसरला. समोरच्या आरशात स्वतःचं प्रतिबिंब न दिसता एका अनोळखी स्त्रीचा चेहरा दिसत होता. तिचे मोठे, गूढ डोळे त्याच्याकडे रोखले होते. तू कोण आहेस? अनिरुद्धने धीर एकवटून विचारलं. त्या स्त्रीने मंद स्वरात उत्तर दिलं, मी वैष्णवी, आणि आता तू माझ्या जाळ्यात अडकलास. अनिरुद्धच्या हृदयाची धडधड वाढली. त्याने आरशात अधिक नीट पाहिलं. त्या स्त्रीच्या चेहऱ्यावर वेदना होत्या, जणू काही ती काहीतरी सांगू इच्छित होती. तू मला इथून बाहेर काढू शकतोस, अनिरुद्ध. पण आधी तुला सत्य जाणून घ्यावं लागेल. अनिरुद्धने गळ्यातल्या स्कार्फने घाम पुसला आणि विचारलं, कसल्या सत्याबद्दल बोलतेस तू? तेवढ्यात अचानक आरशावर भयंकर आवाज होऊ लागला. आरशाच्या काचेत काही आकृत्या उमटू लागल्या. एका राजवाड्यासारख्या वास्तूमध्ये एका स्त्रीला जिवंत जाळण्यात येत होतं.
ती मदतीसाठी आक्रोश करत होती, पण कोणीच तिची मदत केली नाही. अनिरुद्ध हादरला. हा भूतकाळ आहे का? वैष्णवीचा आवाज अधिक गंभीर झाला. होय, हे माझ्यासोबत घडलं आणि त्यातला एकही दोषी अजूनही मुक्त आहे. काय म्हणायचं आहे तुला? अनिरुद्धने विचारलं. त्या वाड्यातल्या रहिवाशांनी मला जिवंत जाळलं, पण माझ्या आत्म्याला मुक्ती मिळाली नाही. आणि आता मी माझा बदला घेईन. अनिरुद्धला त्या वाड्यात काहीतरी मोठं गुपित दडलेलं असल्याची जाणीव झाली. पण त्याला हे समजत नव्हतं की वैष्णवी खरंच. अनिरुद्ध वैष्णवीच्या शब्दांमध्ये अडकला होता. तिने सांगितलेल्या गोष्टी खऱ्या होत्या का, की हा फक्त एक खेळ होता? त्याने गडद आवाजात विचारलं, तू बदला घ्यायचं म्हणतेस, पण नेमकं कोणाविरुद्ध? वैष्णवीच्या चेहऱ्यावर वेदनेचं सावट उमटलं. त्या लोकांनी मला निर्दयतेने मारलं, त्या पाच जणांनी, जे अजूनही जिवंत आहेत. त्यांनी माझ्या आत्म्याला या वाड्यात कैद करून ठेवलं आहे. अनिरुद्ध थोडा गोंधळला. शंभर वर्षांपूर्वी घडलेली घटना आणि दोषी अजूनही जिवंत आहेत? हे कसं शक्य आहे? वैष्णवी मंद हसली. कारण त्यांनी अमरत्व मिळवलंय, एका गुप्त विधीच्या मदतीने, आणि तो विधी याच वाड्यात केला गेला होता. अनिरुद्धच्या डोक्यात प्रकाश पडला. याचा अर्थ सप्तशृंगी वाडा केवळ एक पुरातन वास्तू नव्हती, तिथे काही गूढ शक्ती कार्यरत होत्या. त्याने वैष्णवीला विचारलं, हे सत्य सिद्ध करायचं असेल तर मला काय करावं लागेल? वैष्णवीचा चेहरा गंभीर झाला. त्या पाच जणांचा शोध घे आणि त्यांच्या अमरत्वाचा नाश कर. तोपर्यंत तू इथून बाहेर पडू शकत नाहीस. अनिरुद्धने कधीच अशा गूढ शक्तींचा सामना केला नव्हता. पण आता त्याला पर्याय नव्हता. त्याने मनाशी निर्धार केला, तो हे रहस्य उलगडणारच. तो वाड्यात पुढे निघाला. भिंतींवर जुन्या आकृत्या कोरलेल्या होत्या, ज्यात काही धार्मिक विधी दर्शवले होते. एका कोपऱ्यात धुळीनं माखलेला एक लाकडी खोका होता. त्याने तो उघडला आणि आत एक जुनी हस्तलिखित वही सापडली. पहिलं पान उघडताच त्याच्या शरीरातून एक शिरशिरी गेली. त्यात लिहिलं होतं, जो हे रहस्य उलगडण्याचा प्रयत्न करेल तो स्वतःच त्याचा भाग बनेल. अनिरुद्धने ती वही वाचण्यास सुरुवात केली आणि त्याच क्षणी वाड्यातील दिवे लुकलुकू लागले. हवेत एक विचित्र कंपन पसरलं आणि अचानक मागून कोणीतरी त्याच्या खांद्यावर हात ठेवला. पुढील भाग लवकरच. अनिरुद्धला सत्याचा आणखी एक धक्का बसणार आहे. तुम्हाला हा भाग कसा वाटला? कथा अजून गूढ करत आहे.